रस्ता, पाणी, वीज, अंगणवाडी, शाळा, वन दाव्यांच्या मागणीसाठी बिरसा फायटरचे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी होणार आंदोलन. तळोदा तालुक्यातील बिल्ली चापडा येथील एकवीस मंजूर वन दाव्याचे प्रमाणपत्र मिळावेत, गावात रस्ता, पाणी, वीज, अंगणवाडी, शाळा याची सोय करावी या मागणीसाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बिरसा फायटर जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर ठिय्या आंदोलन करणार आहेत. आंदोलनाचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार व पोलीस निरीक्षक नंदुरबार यांना देण्यात आले आहे. निवेदन देताना बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, वनसिंग पटले, बोंडा पटले, किसन वसावे, दिनेश वळवी, हाना पटले, सुनील वसावे, जयसिंग वळवी, माधव वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बिलीचापडा गावातील एकूण एकवीस मंजूर वन दाव्यांचे प्रमाणपत्र मिळण्याबाबत निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी तळोदा यांना बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी देण्यात आले. त्यानुसार माननीय उपविभागीय अधिकारी तळोदा यांनी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना दिनांक एकोणावीस चार दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार सदर मंजूर वन दावे तळोदा येथे प्राप्त नसल्याचे म्हटले आहे. वन विभागीय अधिकारी तळोदा कार्यालयातून प्राप्त यादीनुसार सदर वनदावे दिनांक एकतीस पाच दोन हजार एकोणावीस रोजी वाटप केल्याचे नमूद करण्यात आले. एका जनहित याचिकेवर निर्णय देताना माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने तीस जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी जिल्हास्तरीय वनहक्क समितीला वनसिंग राशा पटले आणि इतर एकवीस व्यक्तींच्या वनहक्क दाव्याबाबत चार महिन्यात निर्णय घेण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या उपस्थित तेवीस मार्च रोजी झालेल्या सुनावणीत दाव्यांची पुनर्पडताळणी करण्याचे निर्देश उपविभागीय स्तरीय समितीस दिले होते. त्यानुसार उपविभागीय स्तरीय तळोदा येथील समितीने दाव्याची पुनर्पडताळणी करून सदर दावे अंतिम निर्णयासाठी जिल्हास्तरीय समितीकडे सादर केले होते. त्यानुसार जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत एकवीस वन दावे मंजूर करण्यात आले होते. त्या मंजूर वन दाव्यांची प्रमाणपत्रे दावेदारकांना तत्काळ देण्यात यावी, गावात रस्ता, पाणी, वीज, अंगणवाडी शाळेची सोय करण्यात यावी या मागणीसाठी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून हे आंदोलन करण्यात येणार आहे. SATPUDA NEWS VAHINI, Nandurbar.
चापडा या गावातील एकवीस मंजूर वन दावेदारांचे प्रमाणपत्र मिळावे या मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे दिलेलं आहे.
गेल्या पाच वर्षापासून या वन दावेदारांच्या फायली आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार वन हक्क शाखा या शाखेमध्ये संबंधित क्लार्कने दडपून ठेवलेले आहेत. त्या ज्या फायली आहेत त्या वन हक्क समितीच्या सभेमध्ये मांडल्या जात नाहीत, म्हणून हे जे वन दावे आहेत हे जाणीवपूर्वक मंजूर केले जात नाहीत. यापूर्वी सुद्धा हे वन दावे मंजूर करण्यात आलेले होते, परंतु ही जी मंजूर वन, वन प्रमाणपत्रे आहेत ते संबंधित वन दावेदारांना देण्यात आली नाहीत. याबाबत आम्ही उपविभागीय अधिकारी तळोदा यांना सुद्धा निवेदन दिलं होतं आणि त्यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार यांना पत्र देऊन असं म्हटलं आहे की संबंधित वन दावे हे मंजूर झाल्याची यादी आमच्याकडे आहे, परंतु त्यांची जी प्रमाणपत्र आहेत ती अद्याप आमच्या तळोदा कार्यालयामध्ये प्राप्त नाहीत असं त्यांचं पत्र आहे. त्या अनुसार आम्ही जिल्हाधिकारी नंदुरबार येथे चौकशी केली असता जे संबंधित वन दावे आहे ते या विभागामध्ये पाच वर्षापासून दडपून ठेवलेले आहेत. हे वनदावे यांनी जाणीवपूर्वक दडपून ठेवलेले आहेत, म्हणून ज्यांनी कोणी हे वनदावे दडपून ठेवलेले आहेत त्या संबंधित कर्मचाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे आणि लवकरात लवकर हे वनदावे मंजूर करण्यात यावेत अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही पंधरा ऑगस्टला माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
जय आदिवासी.